महासंग्राम लोकसभेचा 2024, अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा. पहा फक्त C 24 तासवर. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जामखेड येथील काही नागरिक, व्यापारी यांच्या काय भावना आहेत हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाबाबत नागरिक समाधान व्यक्त करतायत, तर काही नागरिकांनी बोलताना म्हटलंय की खासदार सुजय विखे पाटील यांचं काम चांगलं आहे, परंतु त्यांचा जनसंपर्क कमी आहे. तर काही जण म्हणतायत आमदार निलेश लंके यांना आम्ही पाहिलंच नाहीये, त्यांच्या कामाबाबत काही सांगता येणार नाही, परंतु कोरोना काळामध्ये त्यांनी चांगली कामं केली आहेत. दरम्यान C 24 तासचे जामखेड तालुका प्रतिनिधी अशोक वीर यांनी घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट पाहूयात.
काम लय केले.
मध्ये नरेंद्र मोदींच्या कामाबद्दल आपल्याला काय वाटतं?
नरेंद्र मोदीच्या कामाला आता त्यांनी घरकुल, विहिरी, हे गॅस, बोर हे सगळे कामं केलेत ना. हा, कोणचे कामं केले नाहीत? आणि शेवटी मिलिटरीची लढाईचं त्यांनी लय भारी काम केले ना. आणि राम मंदिराचं काम कवाच कोणाचं होऊ शकत नव्हतं, ती त्यांनी केले का नाही? ह्याच्यापासून आता काय तर आपण
बोला ना, कसं वाटतं विखेंचं?
चांगलं आहे ना त्यांचं सगळं, दोघांचं काम सगळं चांगलं आहे.
नाही नाही, खासदार विखेंचं कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ते बी चांगले आहेत ना, काम नाही चांगले ते.
बर, काय काय केलं विखेंनी?
हा,
विखेंनी काय काय कामं केले असं वाटतंय तुम्हाला?
विकेंडने आता हे आता माझं जी मिटिंग होती इथं, त्यांनी सायकली ह्या अपंगाला ह्याला सगळ्यांना वाटल्या, साखर ही सगळ्यांना रामनामाची ह्यांनी त्यांनी दिली.
हां, बर.
चांगलं काम आहे त्यांचं.
आता आपल्या मतदारसंघात विखे आणि लंके अशी निवडणूक होती, तुम्हाला दोन्हीपैकी कोणता उमेदवार योग्य वाटतो?
तुम्ही मला विखे चांगला आहे, विखे.
हळूहळू तुम्ही सोडा हात, सोडा, बोला बिंदा, मोठ्याने बोला.
एकदम. तुम्ही एकदम मोदीचं काम इतकं सुंदर आहे की आपल्या भारतातच नाही पण परराष्ट्रात सुद्धा इतकं सुंदर काम आहे.
कोणते कोणते कामं केले नरेंद्र मोदी?
सगळे काम केलेत, रोडचे काम केलेत, मंदिराचं काम केलं, राम मंदिराचं काम केले, सगळे मोठे मोठे काम केलेत. तुम्हाला सांगतो, अटल बिहारी वाजपेयी ते सेतू बांधला आहे, तो तर हे सागरातून बांधला आहे, तो इतका सुंदर काम केलं आहे त्यांनी.
हम्म.
<laughs>
आता आपल्या मतदारसंघात विखे आणि लंके अशी निवडणूक होती.
अहो, विखे एक नंबरचा माणूस आहे. हा, काय नाही, ते आपल्याला माहितीच नाही.
लंकेंबद्दल काय माहिती आहे का? मग निवडून कोण येईल?
विखे एक नंबरचा माणूस आहे ना.
हो, बरोबर.
हा.
काय वाटतं आता हे लोकसभा निवडणुकीत काय होईल नेमकं?
हे विखे पाटलाला सुद्धा जड जाण्याला पाडलं काय.
बर बर.
मोदी साहेब मत चांगले पण खालचे लोक चांगले नाही, खाली काम राबवत नाही.
काय काय नाराजगी काय आहे तुमची?
अहो, आम्हाला अतिवृष्टी बसली होती गेल्या वर्षी, ती मिळाली नाही. या कसला अनुदान नाही, कसला पीक विमा सुद्धा नाही मंजूर जामखेड तालुक्याला. आणि बसल्याला असून तो वाटला नाही.
मग मग त्यांचं काम.
पाण्याचे हाल आहेत आमच्या गावात. 3 दिवस झाला टँकर चालू केलेला होता रोहित पवारांनी, तो सुद्धा बंद केला. पाणी नाही आम्हाला प्यायला असते ती.
हं, हं.
आणि काय ह्यांना मतदान करायचं
बरोबर. काय वाटतं तुम्हाला मग आता?
आम्हाला? म्हणजे काय, काम करणारी व्यक्ती पाहिजे आम्हाला. जनतेचे कामं झाले पाहिजे चांगले.
बरं बरं. मग देशाचे.
हा, बाकी देशात वर मोदी चांगला असून काय खाली करतात? खाली जर कामच जर नीट नाही तर काय? मोदी म्हणतो काय, गोरगरिबाला पाणी वाटू नका, ह्या गावाला पाणी देऊ नका, त्या गावाला. विकास कोणता ह्या विकास?
तर काय वाटतं?
काय नाही, समाधानी आहे.
बर
नरेंद्र मोदीचे साहेबांचं काम एकदम व्यवस्थित आहे.
बर
त्यांच्या परिणामी ह्यावेळेस सुद्धा बहुमतामध्ये येतील ते, अशी आशा आहे आपल्याला.
बर बर. तसंच आता नगर दक्षिणमध्ये खासदार सुजय विखे आणि आमदार निलेश लंके अशी निवडणूक होती, तर दोन्हीपैकी तुम्हाला कोणता उमेदवार योग्य वाटतो आणि सध्या तरी कोणता स्पर्धेत वाटतोय?
हम्म. हम्म. योग्य तर दोन्ही पण येतं. सुजय विखेंचं काम पण चांगलं आहे, पण निलेश लंके पण त्यांचं कामही चांगलं आहे आणि एक वेळ संधी द्यावा असे मनातून वाटतंय.
बर बर.
निलेश लंकेला पण एक पंचवार्षिक कामाची संधी दिली तर काय करतात ते पण आपल्याला बघण्यासारखं होईल.
पण केंद्रात नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायचे असेल तर भाजपचे खासदार निवडून जाणं गरजेचं आहे ना?
ते तर एकदम योग्यच आहे, बरोबर आहे, पण थोडीफार व्यक्ती पण पाहिली पाहिजे ना समजा, आहे का नाही?
हां. बरं बरं. तर विखेंच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काम ठीक आहे त्यांचे, समजा समाधानकारक आहे, पण पाहिजे असं काय समजा जोश कामामध्ये म्हणा किंवा त्यांचं जे जनतेशी भावनिक आहे ती काय एवढी योग्य वाटत नाही समजा.
बर. हां. बरं
तसं निलेश लंकेचं काम कसं आहे, आपण कोरोना काळात वगैरे बघितलं किंवा त्यांचे दौरे वगैरे वगैरे जर बघितले तर त्यांची जनतेशी नाळ जरा जास्त जुळलेली आहे त्यांची.
बरं बरं.
म्हणजे तळागाळातला कार्यकर्ता थोडा मोठा व्हावा किंवा खासदार एकदा व्हावा, त्यांना संधी मिळावी असं थोडंसं वाटतं समजा ह्यावेळेस.
बद्दल काय वाटतं तुम्हाला?
काय आता नरेंद्र मोदीबद्दल चांगलं वाटतं.
बरं. नरेंद्र मोदींनी विकास केला असं वाटतंय का तुम्हाला?
विकास केलाय.
बरं. 370 कलम, राम मंदिर असे काही मुद्दे घेऊन आता निवडणूक
हे चांगले मुद्दे घेतले.
म्हणजे काय केलं त्यांनी?
राम मंदिराची स्थापना केली.
बरं
370 कलम हटवलं, त्याच्याबद्दल बी लोकांना भरपूर तिथं फायदा झाला.
बरं. आता आपल्या मतदारसंघात लोकसभेसाठी खासदार सुजय विखे आणि आमदार निलेश लंके अशी लढत होती, तर तुम्हाला या दोघांच्या कामाबद्दल कोणाचं काम सरस वाटतं?
हं. आता निलेश लंके तर काय आपल्याला आतापर्यंत इकडं काय जामखेड तालुक्यात कधी आले नव्हते.
आणि राहिला विषय सुजय विखे साहेबाबद्दल, त्यांनी जास्त काही इकडं आपल्याकडं सहकार्य केलेलं नाही असं मला वाटतं.
हां. बरं. तरी आता दोन्हीपैकी कोणचा उमेदवार तुम्हाला सरस वाटतोय?
आता निलेश लंकेचं तर काय आपल्याला आतापर्यंत कसलाच संदर्भ नव्हता, ह्यांचा आहे थोडाफार, पण तेवढा पाहिजे तेवढा त्यांनी इकडं जामखेड तालुक्यात काय विकास केलेला मला काय वाटत नाही.
बरं. बरं, बरं.
फक्त समजा नितीन गडकरींनी समजा हे रस्त्याचा मार्ग लावलेला आहे, तो बी इतका धीमगतीत चालू आहे 2 वर्षापासून, त्याला काय त्यांनी प्रोत्साहन काय दिलेलं नाही.
बरं. हं.
आता त्यांच्या अंडरमध्ये ते काम, तर त्यांनी काय तेवढं असं एवढं मनावर घेतलेलं नाही ते.
बरं, बरं. बरं. आता या निवडणुकीत आमदार राम शिंदे यांची भूमिका महत्त्वाची राहील. तर राम शिंदे विखेंना सहकार्य करतील असं वाटतंय का तुम्हाला?
ते अंतर्गत त्यांचा काय आपल्याला सांगता येणार नाही ना, अंतर्गत काय त्यांचं कसं काय ठरलेलं आहे, त्याच्यामुळं ते आपल्याला कळणार नाही नेमकं.
बरं, बरं. हं.
किंवा कारण आपण काय इथं जामखेडमध्ये बसलेलो आहे, ते वरती राजकीय ह्याच्यात काय आपल्याला कळणार आहे त्यांचं.
तर तरीपैकी दोन्हीपैकी कोणचा उमेदवार सक्षम वाटतोय तुम्हाला आता सध्या ते?
सक्षम आता तसं तर विचार केला तर सुजय विखेच आहेत ते सक्षम, पण त्यांनी खालचे जे काम आहेत खालचे म्हणजे बुवा आपल्या जामखेड तालुक्यासाठी काहीतरी प्रयत्न करणं त्यांचं गरजेचं आहे ना.
आणि काय काय दिलेलं आहे तुम्हाला?
घरकुल काय नाही आम्हाला, फक्त धान्य फुकट भेटतंय, दुसरं काही दिलं नाही अजून.
बर. घरकुल वगैरे काही योजना माहिती आहेत का त्यांच्या?
काहीच नाही. काय नाही माहिती. ते गॅस बी दिले आम्हाला, गॅस नाही, काही नाही अजून.
बरं. सुजय विखे, लंके यांच्याबद्दल काही माहिती आहे का?
त्यांच्याविषयी काही नाही माहिती आहे.
सुजय विखे ऐकून आहे का नाव?
हा हा, नाव ऐकून आहे.
आणि लंकेंचं?
नाही नाही.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.